नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. खुशखबर, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर होऊ शकते आठव्या वेतन आयोगाची घोषणा. एकावन्न हजार रुपये होऊ शकतो पगार. फेब्रुवारी महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशन जाहीर होणार आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात प्रत्येक अनेक महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाआधी आठव्या वेतन आयोगाबाबत मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. आठवा वेतन आयोग लागू करण्याची मागणी केली जात आहे, परंतु सध्या तरी आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत कोणताही विचार केला नसल्याचं सांगितलं आहे. मात्र आता फेब्रुवारी होणाऱ्या फेब्रुवारीमध्ये होणाऱ्या बजेटनंतर हा निर्णय घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अर्थ मंत्रालयाने अद्याप बजेट आणि आठव्या वेतन आयोगाबाबत कोणती माहिती दिली नाही. एक फेब्रुवारीला बजेट जाहीर केले जाणार आहे. सहा जानेवारीला ट्रेड युनियनसोबत अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची बैठक झाली. यामध्ये बजेटबाबत काही विषयावर चर्चा झाली आहे. मागच्या महिन्यात सरकारी कर्मचारी प्रधानमंत्री यांना पत्र लिहून नवीन वेतन आयोग लागू करण्याची मागणी केली होती. त्यांनी या पत्रात महागाई भत्त्याच्या दरात वाढ करण्याची मागणी केली आहे. त्यासोबत आठवा वेतन आयोग लागू करण्याचाही उशीर करू नये अशी मागणी होती. मागच्या महिन्यात वित्त मंत्रालयाने सांगितले की अद्याप आठव्या वेतन आयोगाबाबत कोणते प्रस्ताव ठेवले नाही. सध्या सरकारच्याबाबत कोणता विचार नाही. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार पगार मिळत आहे. दोन हजार सोळापासून हा आयोग लागू करण्यात आला होता. त्यानंतर दहा वर्षानंतर म्हणजेच पुढच्या वर्षी आठव्या वेतन लागू करू शकतात. सरकारने आठव्या वेतन आयोगाबाबत माहिती दिलेली नाही. रिपोर्टनुसार नवीन आयोगानुसार सॅलरीनुसार महागाई भत्ता दिला जातो. जर सरकारने दोन पॉईंट शहाऐंशी फिटमेंट फॅक्टरला मंजुरी दिली तर कर्मचाऱ्यांना वेतन अठरा हजार होऊन एकावन्न हजार नऊशे एकावन्न हजार चार चारशे ऐंशी रुपये होऊ शकते. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर विसरू नका. धन्यवाद.